वेट लॉससाठी बऱ्याच वेळेला अशा तऱ्हेची फॅड डाएट्स ही प्रमोट केली जातात किंवा लोक एकमेकांना सांगून तसे करतात सुद्धा गोष्टी की मी फक्त लिक्विड खाईन किंवा नुसतं सूप पिईन किंवा आठवडाभर फक्त फ्रूट डाएट. आता ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या प्रकाराने शंभर टक्के वजन कमी होणार, कारण तुम्ही दुसरं काही खातच नाही आहात. आता मी नुसतंच सारखं पाणी पित राहिले, पण त्याच्यात तुमच्या शरीराची किती हानी होते, कुठलीही पोषण मूल्य तुम्हाला मिळणार नाही आहेत तेवढा आठवडाभर किंवा पंधरा दिवस. ती जी हानी होणार आहे ती तुम्ही कशी भरून काढणार आहात? आणि दुसरं म्हणजे त्या तऱ्हेने जो जे तुमचं वजन कमी झालेलं असतं ते आता अशा तऱ्हेने काय तुम्ही आयुष्यभर नाही खाणार आहात. म्हणजे काही वेळानंतर जेव्हा तुम्ही तुमचं नॉर्मल खायला सुरुवात करणार तेव्हा काय परिणाम होतो शरीराचा त्याचा तुम्ही विचार करणं जास्त गरजेचं असतं. आणि आम्ही बऱ्याच वेळेला हे बघतो की अशी क्रॅश डाएट्स करून जेव्हा तुम्ही परत नॉर्मल खायला सुरुवात करतात त्यावेळेला तुमचं वेट गेन, वजन खूप झपाट्याने वाढतं आणि मग अशा तऱ्हेने जे वाढलेलं वजन असतं ते कमी करणं खूप कठीण असतं.